यावर्षी वारकऱ्यांना पैसे दिले नाही, ठाकरे गटाचे शिवसेना जिल्हाप्रमुख भास्कर आंबेकर यांनी केली खंत व्यक्त. मागील वर्षी माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिंड्यांना दिले होते 20,000 रुपये. राज्य सरकारनं लाडक्या बहिणीला आणि शेतकऱ्यांना फसवले, ठाकरे गटाचे शिवसेना जिल्हाप्रमुख भास्कर आंबेकर यांची प्रतिक्रिया. आज दिनांक 22 जून रोजी दुपारी 12 वाजता मिळालेल्या माहितीनुसार यावर्षी वारकऱ्यांना पैसे दिले नाहीत. मागील वर्षी माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी वारकऱ्यांना 20,000 रुपये दिले आहेत. राज्य सरकार लाडक्या बहिणीला आणि शेतकऱ्यांना फसवण्याचं काम करत आहे, अशी टीका ठाकरे गटाचे शिवसेना जिल्हाप्रमुख भास्कर आंबेकर यांनी राज्य सरकारवर केली आहे.
साहेब, मागच्या वर्षी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असताना परदिंडीला 20,000 रुपये राज्य सरकारनं दिले होते. मात्र ह्यावेळेस काही दिले नाही. अनेक वारकरी देखील नाराज झालेले आहे. ह्यावर आपली काय भूमिका आहे ठाकरे गट म्हणून?
हे बघा, एक लक्षात घ्या, हे सरकार फसवणूक करणारं सरकार आहे. यांनी शेतकऱ्यांना फसवलं. शेतकऱ्यांना म्हटले तुम्हाला कर्जमुक्ती करू, केली का? केली नाही. यांनी शेतकऱ्यांना फसवलं, यांनी लाडक्या बहिणींना फसवलं. लाडक्या बहिणीला म्हटले की तुम्हाला आम्ही 1500चे 2100 रुपये देऊ, दिले का? दिले नाही. यांनी फक्त आश्वासनं दिले. पण सगळ्यात वाईट हे की शेतकरी, लाडक्या बहिणी यांना तर फसवलं, पण तुम्ही वारकऱ्यांनासुद्धा तुम्हाला आम्ही वारकरी दिंडीसाठी पैसे देऊ हे आश्वासन देऊन आणि मागच्या वेळेस दिले तुम्ही. मागच्या वेळेस तसेच हे लाडक्या बहिणी फक्त त्या काळातल्या निवडणुका डोळ्यापुढं ठेवून या सगळ्या गोष्टी या सरकारनं केल्या होत्या. आता निवडून आले. आता निवडून आल्यानंतर ज्या जनतेनं तुम्हाला तुमच्या शब्दांवर विश्वास ठेवून निवडलं, त्या समाजातल्या आपल्या सर्व घटकांना तुम्ही फसवण्याचं काम करताय. आणि म्हणून वारकऱ्यांनासुद्धा यांनी यावर्षी पैसे दिले नाही. खरं तर वारकरी हा समाज घडवणारा घटक आहे आणि बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले असं जे म्हटलं जातं. आता बोले तैसा चाले, आता हे जसं बोलतात त्याच्या उलटं वागतात, मग आता काय करायला पाहिजे? म्हणून मला वाटतं की आता खरं तर महाराष्ट्रातल्या जनतेने अत्यंत विचार करण्याची गरज आहे की त्या काळामध्ये पैशाचा अमाप वापर, शब्दांचा, आश्वासनांचा अमाप वापर, निवडणूक यंत्राची मदत घेऊन जे हे सरकार स्थापन झालेलं आहे, तर या सरकारच्या विरोधामध्ये लोकांनी एक थोडा उठाव करणं अत्यंत गरजेचं आहे. आणि म्हणून अजितदादा हे प्रत्येक ते अर्थमंत्री आणि म्हणून दिलेल्या प्रत्येक शब्दावर आता निवडणूक काळातला शब्द फिरवण्याचं काम अजितदादा करतायत. आणि अर्थात राज्याचे मुख्यमंत्री असतील आणि दुसरे उपमुख्यमंत्री जे आहे, हे तीन जे आहेत, तीन दिशाला तीन तोंड असणारे तीन नेते, हे या जनतेला खूप फसवत आहेत.